माहित आणि मग त्यावेळेस माध्यम मा आता तुमचे सर्व लोक तर कुणाला आम्हाला बाहेर पण निघू देत नाही मग कसं कसे निघले माहित नाही मग त्या माध्यमाचे बोलत नाहीत का माध्यमवाले त्यांच्याला कॉन्टॅक्ट करत नाहीत मला माहित नाही किंवा ते माध्यमासमोर काय येत नाहीत हेही मला माहित नाही त्याच्यावर मी कसं बोललं पाहिजे कारण तो प्रश्न त्यांनाच विचारला पाहिजे एवढ्या या सगळ्या प्रकरणात मोठ्या प्रमाणावर रक्कम बाहेर येत आहेत प्रॉपर्टी बाहेर येत आहेत की या संदर्भात ईडीची कारवाई का होतो मला असं वाटतं बघा अनलिगली कुणी काही करत असेल तर आपल्या भारत देशामध्ये जे जे कायदे ज्याला लागू होते ते लागू झालेच जा पाहिजेत आज एक संविधानिक पदावर आहे मी देशातल्या सर्व उच्च सभागृहात आणि बीड जिल्ह्याच्या सर्वोच्च पदावर असल्यानंतर माझी सुद्धा जबाबदारी समजा कुठं काय आहे तर त्याच्या संविधानिक पदाप्रमाणेच बोललं पाहिजे आणि जर विचार करायचा झाला तर कुणा अवैधरित्या कुणी पैसे कमवले असतील अवैधरित्या कुणी काही व्यवसाय करीत असेल अवैधरित्या जमवलेली मालमत्ता असेल तर त्याला पूर्ण एडी असेल काय आणखी आता मी सीबीआयची सुद्धा मागणी केलेली आहे त्याच्यानुसार पुढे काय काय यंत्रणा आणखी लावताय त्या ते, ते लागल्याच पाहिजे सर्वांसाठी नियम आहे आणि लागल्या पाहिजेत त्याला काय शंभर कोटीच्या पुढे गेलं तर ईडी तेच घोटाळा आता एवढ्या प्रॉपर्टीचे तुम्ही काय काय दाखले देत आहे मी काल बघितलं कुठं एफसी रोड बघितलं कुठं पिंपरी चिंचवड बघितलं काळेवाडी बघितलं इकडे काय काय तिथं बघितलं आणखी भरपूर काय काय पुन्हा कुठं आमच्या इकडे ते वाईन शॉप वेगळेच इकडे वेगळेच परळी वेगळेच आता लिस्ट तरी मला जेवढी कळाली आणखी लिस्ट माझ्याकडे आहे भरपूर ती लिस्ट एवढी सगळी मी पण तुम्ही ती बऱ्यापैकी दाखवली एवढी जर लिस्ट आहे तर मग याच्यात ऑटोमॅटिकली ती येणं अपेक्षितच आहे सगळ्या आर्थिक तर धनंजय मुंडे याच्याबाबतची कुसृक्ष कल्पना असू शकते तर त्यांची देखील चौकशी व्हावी असं का नाही या संतोष देशमुखच्या हत्येमध्ये जे जे कुणी सामील असेल कुणीही असो जर याच्यात तो सामील असला तर तो दोषी झाला पाहिजे जो कोणी असणारा आणि हा सर्वात महत्वाचा विषय की ते सामील कुणी म्हणजे एकाचं पर्टिक्युलर एकाचं नाव घेऊन नाही जे जे कोणी सामील असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे ते मी काल पण बोललेलो की फार झिरोपासून आत्तापर्यंत जेवढे कोण आहे तेवढे ॲड झाले पाहिजे त्यांना सह आरोपी केलं पाहिजे मी बॉडी उचलून केजकडे केज येता येतात कळमकड कर का गेली युटर्न का घेतला ह्याच्या सह बोललो गेलो आम्ही डिक्लेअर का केलंय बरेच गोष्टी आहेत या सगळ्या कारण बॉडी ज्यावेळेस किडनॅपिंग केलं मारलं आणि जिथं टाकलं त्यावेळेस पोलिसलाच पहिले इन्फॉर्म झालं हे कसं झालं मग पोलिस यांच्या संपर्कात कोण होते का जनरल कुणी एखाद्या पब्लिक सांगितलं नाही आणि असं बघा एखादं किडनॅपिंग झालं तर एक तीन तासात बॉडी सापडते तत्पर होते म्हणून सापडली म्हणायचे का तीन तासात दोन तास आमचा माणूस सापडायला पाहिजे होता माणूसनं सपता बॉडी सापडली पण बॉडी सापडल्यानंतर बी तिने नाही आम्हाला माणूस सापडलाय म्हणून सांगितलं माणसाला घेऊन दवाखान्यात जात म्हणून सांगितलं आणि तो दवाखाना कुठं होता तर केजला त्याच्याऐवजी जाताना केजच्या ऐवजी राईट टर्न घेऊन कळम साईडला का जात होते मग युट लेफ्टला काय गेले नाहीत मग पुन्हा यू टर्न का घेतला हे सर्व संशयास्पद आहे या सर्व घटनेचा सुद्धा तपास झाला पाहिजे अभ्यास झाला पाहिजे आणि याच्यात जे जे आहेत हे पाटील हे तर जे निलंबित केले त्यांना सह आरोपी झालेच पाहिजे होणारच पोलीस यंत्रणेनं जर योग्य तपास केला तर ते सर शंभर आरोपी होणार जेणे जेणे गाड्या दिल्या जेणे किडनॅपिंग करताना गाड्या दिल्या जे त्यांचे राहायला जागा दिल्या हे सर्व गोष्टी मी बोलून झालेले त्या एवढ्या सर्व गोष्टी त्याचे जे दोषी ते दोषी होणारच केलं जाणार सॉरी केलं केलं जात नाही आता मोक लागला आणि त्यांच्यावर सगळं एस एसआयटी ने सगळं सांगितलं म्हणजे त्यांना ऑलरेडी आरोपी झालेच नाही त्याच्यात ते आता कुठं राहिले खासदार बीड परळी प्रकरणावर बोलतायत राज्याच्या ग्रह खात्यावर प्रश्नचिन्ह तिन्ही झालं विचारतायत मुंबईत सुद्धा अनेक जो अभिनेता शेफाली रात्री हल्ला झालाय घरात घुसून जोरांनी हल्ला केलाय ग्रह खात सपशेल अपयशी ठरतंय का महाराष्ट्रामध्ये मुंबईच नाही पुण्यात रोज हल्ले होतात बीड जिल्ह्यात होतात बरेच विषय आहेत पण ग्रह खात्याचं हे अपयशी म्हणायला काही हरकत नाही कारण आहेच हा विषय पण ग्रह खात्यानं याच्यावर जर बारकाईने लक्ष दिलं मुख्यमंत्री महोदय सर्व गोष्टी बघतील कारण मुख्यमंत्र्यांनी स्वतःकडे खाता ठेवलंय त्यांना सक्षम चालवायचंय खातं म्हणून त्यांनी त्यांचे स्वतःकडे ठेवलंय मुख्यमंत्र्यांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे आणि याच्यावर योग्य तो तपास करून याच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे ग्रह खात्यानं महाराष्ट्रातली कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी काम केलं पाहिजे बारामतीतच दोन्ही पवार एकत्र येतील अजित पवार शरद पवार एकाच मंचावरती कारण ताई पण एकाच मंचावरती होती म्हणून असे खासदारांची इच्छा आहे व त्यांचं घर आहे ते त्याच्यामुळे त्यांच्या म्हणून ते घर घर कुठं वेगळं होणार आहे का आपण पाण्याला काठी मारल्यानं पाणी वेगळं होत नाही ते घर आहे घर फॅमिली म्हणून ते एकच आहेत नाही तो इंडिव्हिज्युअल सर्व आमचा इंडिव्हिज्युअल भाग नाही तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा तो विषय ते जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य नाही माझी इच्छा त्या बाबतीत जर विचारली तर पवार साहेबाची जी इच्छा आहे ती माझी इच्छा पवार साहेबांची जी काही इच्छा असेल ती माझी इच्छा पवारसाहेबाला काय वाटतंय ते मला वाटत तवडे यांनी देखील पवार साहेबांना बघा प्रत्येकाने आता मी कुणावर टीका करावी तर मी माझी टीका गुन्हेगाराला हेलिकॉप्टर मधून आश्रय देणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला बोलू नये असं त्यांनी टीका केली नाही नाही हे मी काय म्हणतो पवार साहेबांनी काय उत्तर दिलंय ते सर्व मीडियाला सर्व सांगितलं त्याप्रमाणे झालं त्याच्यावर कुणी काय बोलावा तर आपण आपल्या आपल्या आता त्यांचे नेते म्हणते मग समजा हेलिकॉप्टर मध्ये घेऊन फिरणाऱ्या नेते मुख्यमंत्र्यांनी ने आम्हाला शिकवणे तर मग त्या मुख्यमंत्र्याबरोबर त्यांचा बोट धरून मी राजकारण शिकलो किंवा शिकतो असं म्हणणारे त्यांचे नेते त्याचं काय करायचं असं नाही होत ना नाही ना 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 याला सुद्धा ना पळून जाण्यासाठी मदत आणि याला कशामुळे हा सापडत नाही हे सुद्धा बघणं काळाची गरज आहे हा आरोपी सुद्धा लवकरात लवकर सापडला पाहिजे बघा घटनाक्रम बघा तुम्ही पहिल्या दिवशी दोन सापडतात लगेच आणि ते की त्यांचं काय साईड हिरो येते आणि त्याच्यानंतरचा दुसरा विषय जर करायचा झाला तर तुम्हाला सांगतो तिसरा आरोपी सुद्धा त्यांनी पुण्यातून उचलला मी पहिल्या बाईट मध्ये सांगितलेलं की यांचं कनेक्शन पुणे एक काय बघा पुण्यातून उचला चौथा आरोपी जे आहे ती खंडनीत त्यावेळेस खंडणी आणि मर्डर मध्ये होता तो चौथा आरोपी सुद्धा पकडला गेला आणि मग परत पुन्हा पाचवा आरोपी आणि सहावा आरोपी एकत्र पकडले आणि ते दोन्ही पुण्यातून उचलले त्याच्यानंतर सातवा आरोपी सुद्धा ज्यांनी काही टीप दिली म्हणून परत वाल्मिकार हा न्यायालयीन विषय आहे न्यायालयाने काय विचारलं किंवा न्यायालयाने काय विचारावं हा विषयावर मी बोलू शकत नाही आहे तो न्यायालयीन भाग आहे पण तपास यंत्रणा जे एस आय टी वगैरे यांनी दोषपत्र त्याच्यावर ठेवलेले आहेत की त्यांनी फोन केलेले आहे ते कुणाकाला कनेक्टिंग ती ते तिघजण आहेत ते कुणाकाशी बोललेले आहेत त्याच्यामुळे हा विषय न्यायालयाने जरी क्वेश्चन विचारला असाल तरी न्यायालयाने त्यांना सात दिवसाची कोठडी दिलेली आहे नाही परळी हा विषय करायचा जर विचार केला तर परळीच्या लोकप्रतिनिधी सर्वांना शांत करणे त्यांची जबाबदारी परळी विधानसभा म्हणून आणि बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मी पण सर्वांना आव्हान आपल्या माध्यमातून करतोय आणि जे कोण लोक आहेत ते लोक मी पहिल्या दिवसापासून सांगतो की हे लोक असे जनतेतले नाही आहे हे असेच त्यांचे साथीदार सगळे दिसत आहेत तर या गोष्टी किंवा जे काही जनता आहे त्या जनतेचा विषय वेगळा पण सर्वांनी शांत झालं पाहिजे कायद्याप्रमाणे ज्या गोष्टी चालल्यात आता ज्या प्रत्येक वेळेस वेगळे विषय येतात संतोषांना देशमुख यांची ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी ते कुटुंब असं फार रस्त्यावर येऊन ये करत आरडाओरड करत होतं खूप गयावाया करत होतं पण त्यावेळेस त्यांना साथ द्यायचं सुद्धा आम्ही समजावून सांगायचं काम केलं आणि रस्त्यावरून सर्व लोक घरी पाठवून त्यांना शांत करण्याचं काम सुद्धा लोकप्रतिनिधी त्या भागातला म्हणून मी करायचं काम केलं पण पर आता परळीतल्या जी काही नेते मंडळी त्यांनी सुद्धा सर्वांचं जिम्मेदारी आहे है। आता ह्यांनी कोण कुठं बसतंय कोण काय करतं हे मला माहीत नाही पण सर्वांची जिम्मेदारी सामूहिक सर्व जाती जा, सर्व जाती धर्माची असतील किंवा सर्व पक्षाची असतील सर्वांची ती सामूहिक जबाबदारी हा बरोबर आहे कारण त्यांना पाच वर्षे जरा कामातून बाजूला होत्या आता कामात लागलेले असतील त्याच्यामुळे त्यांना परळीची माहिती नसेल एखाद्या वेळेस कारण परळी हे मा... काल कुणीतरी बोललं बघा परळीला एक महाराष्ट्राचा दर्जा किंवा एखाद्या राज्याचा दर्जा द्या आणि तिथं मुख्यमंत्री करा तसं परळी हे त्यांना वाटत आहे की आपल्या राज्यात नाही असं वाटत असेल किंवा परळी ती त्यांना माहिती नसू शकते मी त्याच्यावर काही जास्त बोलणं मला वाटतं संयुक्तिक नाही जबाबदारीनं जर त्यांनी बोलायचं असेल तर तसं बोलता येणार नाही आहे मला काय माहिती नाही माझ्या कामात आहे असं कुणीही बोलू शकत नाही आज लहान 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 जरी महाराष्ट्रातला एखादा कोणी व्यक्ती असेल लहान मुलगा असेल तरी त्याला माहिती आहे की परळी आणि बीड जिल्ह्यात काय चाललंय त्याच्यासाठी एवढे आक्रोश मोर्चे निघत आहेत तेवढा रोष जनतेचा आहे त्याच्यामुळे लोक लोकप्रतिनिधी आपली जिम्मेदारी झटकून चालणार नाहीये ना आपण त्या भागाचा प्रतिनिध करतो तर आपली सर्वांची जबाबदारी भीड परळी शांत करणे सर <laughs> पूर्ण फॅमिली जी रस्त्यावर उतरलेली आहे धनंजय मुंडेंनी काल पहाटे त्यांची भेट घेतली अशी माहिती होती काही विज्युअल माहिती आलेली आहे किंवा त्यांच्याकडनं काय अधिकृत आलेले नाही पण धनंजय मुंडेंनी भेट घेतल्यानंतर देखील त्यांचे कुटुंबीय मात्र अजूनही रस्त्यावरती नाही आता त्यांचा इंटरनल प्रश्न आहे त्यांनी भेट घेतली का नाही घेतली आणखी काही मे माध्यमांनी काही जणांनी दाखवलेलं की त्यांनी भेट घेतली म्हणून तुमच्या माध्यमातूनच मी बघितलं सर्व वाहिन्यावर पण परत पुन्हा त्यांचे कुठले तरी बाईट बघितले मी किंवा नाही आहे आम्हाला भेटले नाही आता ते भेटले न भेटले हा त्यांचा त्यांचा इंडिव्हिज्युअल विषय आहे त्या फॅमिली मॅटरमध्ये मी नाही जाणार पण आदरणीय धनंजय मुंडे साहेब असतील पंकजा यांनी देशमुख सुद्धा एवढं सांत्वन करणं गरजेचं आहे तो तर डायरेक्ट मर्डर केलाय त्याचा तो माणूस निघून गेलेला आहे त्याच्यामुळे त्या मा घरा सुद्धा भेट देणं त्यांना गरज आहे तीन मोबाईल जप्त करण्यात आलेले होते त्यात अमेरिकेत रजिस्टर्ड झाले आणि एसआयटीला असा पण संशय आहे की निवडणुकीच्या काळामध्ये नाही आता बघा ही सर्व तपासाचा भाग आहे आय टीनं काय म्हणलंय सी आय टी ने काय म्हणलंय तीन सापडलेत मी कुठंतरी ऐकले की सतरा होते किंवा बघित बग... प्रत्यक्ष बघितलं तरी आम्ही पण बघितलेले चार पाच मोबाईल असतात त्याच्यामुळे कुठले कुणाच्या नावावर त्यांच्या पी एच्या नावावर कोण कुणाच्या नावावर कोण असे बरेच काही काही घटना आहेत आता एवढ्या काही विषय चाललेले आहेत या विषयामध्ये मी काय बोलावं असं मला वाटत नाही पण प्रत्यक्षरित्या जर बघितलं खूप म्हणजे भयाव परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये यांनी जे मोबाईलचं तुम्ही अमेरिकेला रजिस्टर सा। येत असं आय टीनं पण आहे आपण पण बोलत आहे पण या मोबाईलमध्ये आणखी किती मोबाईल आहेत आणखी कुणाकुणाच्या मोबाईल कारण जवळचे मोबाईल बरेच काही जणांनी आरोप केलेले किंवा काही के सूचना केलेल्या की हे लोक यांचे मोबाईल तपासा यांना बघा असे काही दोन चार लोक आहेत काल परवा पण एक व्हिडिओ कॅचिड एक पोलीस बऱ्याच वेळेत रोहित रोहित काहीतरी नावाने बोललेले बारा वेळेस असा एक व्हिडिओ तुमच्या सर्व वाहिन्यांनीच मला दाखवलेला आणि मी ते बघितला हा कोण माणूस आहे परत कुणी बॅग देऊन एखाद्या कशीची बॅग जाती म्हणजे पोलीस गाडीमध्ये हे कळत नाही ह्या सर्व घटना तशा जर बघितल्या तर आणखी कोण कुणाला प्रोटेक्शन करतंय आपल्या मीडियाने मला काल विचारलेलं तुमच्याच प्रतिनिधींनी कुणीतरी किंवा या सर्वांना बेड्या घातल्या आणि ह्या यालाच एकट्याला का घातल्या नाहीत आता याचं उत्तर मला पोलीसकडून घ्यायचं होतं पण काल मी काही पोलिस यंत्रणेला बोलू शकलो नाही लवकरच प्रयत्न करेल काल मी माझ्या व्यस्त याच्यामध्ये थोड्या बाकी बोलू आज मी ते पण घेणार आहे की असं का अशी व्ही आय पी ट्रीटमेंट आहे काय असं का सर्वांना वाटत सर्वजण बोलतायत ह्या सर्व घटनाचा जर घटनाक्रम बघितला तर खरे खऱ्यानं जर विचार केला तर सर्वसाधारण माणसाला ही गोष्ट भगवत नाही त्याच्यामुळे पोलीस यंत्रणा सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करेल नाही दर... आता मला बाकीचे काय माहित नाही पण माझी बजरंग सोडवणीची खुली किताब आहे आम्ही म्हणतो कधीही काही काढा चोवीस घंटे आमचं कुठं कुठं काय काय मी तर एकदा एकाला बोललो तो एक आणखी असा पीआय सुद्धा बोललेला माझ्याविषयी काहीतरी तो की चड्डी सुद्धा राहणार नाही खासदाराचे असं वाक्य वापरलं त्या दिवशी पण मी त्यांना मीडियांना सांगितलं तू काय काढता येते माझं ते काढा आज पण माझं पण त्यांना म्हणणं आहे त्या साहेबाविषयी मला काही बोलायचं नाही पण मला की जे कोणी माझ्यावर जर अॅलिकेशन करीत असेल तर त्यांना जे काय असेल त्यांनी तपासावा सांगावा उघडं करावा आपलं काय म्हणणं नाही ज्यावेळेस उघडं करतील त्यावेळेस वाढ बघू आपण त्याची धनंजय मुंडे होती ती बैठक संभवून धनंजय मुंडे निघाले आणि परळीला पोहोचली काल ते पत्रकार परिषद घेणार होते पण माध्यमांसमोर यायला मुंडे टाळतायत नाही बघा त्यांची कधी बैठक झाली हे दहा मिनिटाची झाली वीस मिनिटाची झाली हे काही मला त्याच्यातलं नॉलेज नाहीये पण ते किती वाजता झाले ह्याचंही नॉलेज नाही पण त्यांचा जो प्रोग्राम आलेला शासकीय त्याच्यामध्ये एक वाजता निघणार आणि सात वाजता पोहोचणार म्हणून असा प्रोग्राम होता आणि मुक्काम परळीमध्ये त्याच्यामध्ये त्यांनी कुठल्या शेड्यूलमध्ये किती वाजता कुठून निघले एकला निघले का बाराला निघले का अकराला निघले काही माहीत नाही आणि